नमस्कार, मी विजया. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. अभिनेते आणि शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांना स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेचे दिग्दर्शक कार्तिक केंढे यांनी खुले पत्र लिहिले. अमोल कोल्हे हे फक्त TRP वाढवण्यासाठी मालिकेसाठी घर विकल्याचं सांगत आहेत. या आरोपाचं खंडन करत कार्तिक यांनी कोल्हे यांच्या यशस्वी मालिकेचे गूढ उलगडले. 8 वर्षांच्या मेहनतीनंतर मालिका वाहिनीवर घेण्यास ज्यावेळी नकार मिळाला तेव्हा आमची सर्व टीम हतबल होती. मात्र एकटे अमोल कोल्हे खचले नाही आणि त्यांनी मालिकेसाठी आपले घर गाडी पणाला लावत मालिका सुरू केली, असं जाहीर पत्र दिग्दर्शक कार्तिक यांनी कोल्हेंना लिहिलंय. दरम्यान या पत्राची सध्या राज्यभर चर्चा होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत बारणे आणि जगताप एकमेकांना शह काटशह देत एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडत होते. मात्र आता एकमेकांना पेढा भरवतात. त्यामुळे खासदार श्रीरंग आप्पा बारणे आणि आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्यातील ते सर्व आरोप प्रत्यारोप लोकांच्या मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशा होता काय, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी उपस्थित केलाय. श्रीरंग बारणे यांनी शहर भाजपवर केलेले भ्रष्टाचाराचे आरोप मागे घेत भाजपचे शहराध्यक्ष आणि आमदार लक्ष्मण जगताप यांच्याशी मनोमिलन केले. याबाबत सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी प्रसिद्धी पत्रक काढत बारणे जगताप यांच्या मनोमिलनावर चांगलीच टीका केली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून आघाडीचे उमेदवार पार्थ पवार निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक पवार कुटुंबासाठी प्रतिष्ठेची झाली आहे. त्यांच्यासाठी खुद्द उदयनराजे भोसले पार्थचा प्रचार करणार आहेत. आज संध्याकाळी निगडीत ते प्रचार सभा घेणार आहेत. पार्थ निवडणुकीच्या रिंगणात उतरले तेव्हापासून शहरातील कार्यकर्ते उत्साहात असून त्यांचा प्रचार जोमाने करतायत. आई सुनेत्रा पवार यांनी या निवडणुकीत स्वतः लक्ष देत पिंपरी चिंचवड शहरात अनेक ठिकाणी बैठका घेतल्यात. तर जय पवार हे सोशल मीडिया हाताळत असून रोहित पवार यांनी देखील अनेक कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. त्याचबरोबर वडील अजित पवार यांचा मुलगा पार्थचा प्रचार करताना दमछाक होताना दिसतीये. दरम्यान आता उदयनराजेंच्या सभेचा पार्थला कितपत फायदा होणार हे येत्या निवडणुकीतच पाहायला मिळेल. लोकसभेच्या मावळ, शिरूर, पुणे, बारामती मतदारसंघातील सर्वच उमेदवारांची मतदारांपर्यंत पोहोचण्यात दमछाक होताना दिसतीये. त्यावर ऑप्शन म्हणून आता भाडोत्री कार्यकर्त्यांची मागणी होत आहे. प्रचारासाठी दिवसभर सक्रिय होऊन 500 ते 700 रुपये रोज भाडोत्री कार्यकर्त्यांना दिला जातो. त्यातच संबंधित कार्यकर्त्यांना थंड पाणी, जेवण, नाश्ता, चहा अशी मेजवानी देखील पुरवावी लागते. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांना प्रचाराच्या बहाण्याने तात्पुरता रोजगार मिळालाय. विकास कामे वेगाने मार्गी लावण्याची इच्छाशक्ती काँग्रेसमध्ये नाही. मेट्रोसारखा महत्त्वाचा प्रकल्प काँग्रेसमुळे रखडला, असा आरोप भाजप शिवसेना युतीचे उमेदवार गिरीश बापट यांनी प्रचारानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या व्यापारी मेळाव्यात केले. तर दुसरीकडे शहर विकासाचा भाजपचा दावा खोटा आहे. विकासांबाबतची खोटी माहिती भाजप देत आहे. संविधान विरोधी मोदी सरकारला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी महाआघाडी झाली आहे, अशा पद्धतीने बापटांच्या विकासाच्या मुद्द्यावर प्रतिस्पर्धी मोहन जोशी यांनी प्रतिउत्तर दिलंय.
बारामती लोकसभेच्या उमेदवार कांचन कुल आणि त्यांचे पती राहुल कुल यांनी जेजुरीतील खंडरायाचे दर्शन घेत पत्नी कांचन यांना परंपरेप्रमाणे 5 पायऱ्या उचलून घेतलं. तसेच जेजुरीत पदयात्रा काढत सुळे यांनी केवळ बारामतीमध्ये कामं केलीत, इतर कुठेही त्यांचे कामं नाहीत. विकास कामांपासून वंचित असलेल्या जनतेनेच आम्हाला निवडणूक रिंगणात उतरवलंय. जनतेनेच आता ही निवडणूक हाती घेतली असल्याचं कुल यांनी म्हटलंय. त्यामुळे नक्कीच कुल देखील विकासाचे मुद्दे घेऊन प्रचार करताना दिसत आहेत. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.